बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत असताना एक नवी घडामोड आता समोर आली आहे. या प्रकरणातील दोन फरार आरोपींना पकडण्यात आता पोलिसांना यश मिळालंय. तर एक आणखी नवीन ट्विस्ट असा की या प्रकरणात एका डॉक्टरची आणि त्याच्या वकील पत्नीचीही एंट्री झाली आहे. या प्रकरणी नक्की काय अपडेट आहे? मुख्य आरोपी असणारा सुदर्शन घुले आणि इतर एक जणालाही अटक केली गेली आहे. पण फरार आरोपी नेमके आत्ताच कसे पोलिसांच्या हाती आले? पोलिसांनी नेमकी कुठली युक्ती वापरली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. बीडच्या मस्साजोग प्रकरणात एकूण सात आरोपी होते. यापैकी चार आरोपींना आधीच अटक केली गेली होती. तर या प्रकरणाशी ज्याचा संबंध जोडला गेला तो खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिकी कराडही पोलिसांना शरण आला. पण या प्रकरणातील मुख्य आणि उरलेले आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही आता अटक केली गेली आहे. या आरोपींना पुण्यातल्या बालेवाडी इथल्या एका खोलीतून पहाटे चार वाजता अटक केली गेली. पण या आरोपींचा माग पोलिसांनी कसा काढला ते पहा. santosh deshmukh यांची हत्या झाली त्या दिवसापासून सगळे आरोपी तर फरार होतेच, पण या प्रकरणात एक डॉक्टरही फरार होता. हा होता संभाजी वायबसे. पोलीस पहिल्या दिवसापासून वायबसेवर लक्ष ठेवून होते, पण तो फरार होता. एका नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारालाही तो आला नाही, तेव्हा पोलिसांना त्याची शंका आली. इतर आरोपींसोबत हाही परराज्यात पळाला असा पोलिसांचा अंदाज होता, पण त्यानं बाहेरून आरोपींना आर्थिक मदत केली होती. शेवटी पोलिसांना हा संभाजी वायबसे त्याच्या पत्नीसोबत नांदेडमध्ये सापडला. त्याला बीड पोलिसांनी अटक केली आणि त्याची कसून चौकशी केली. तेव्हा या चौकशीत त्यानं अलगद सगळी माहिती दिली आणि आरोपींचा पत्ता लागला आणि त्यांना अटक केली गेली. संभाजी वायबसे हा डॉक्टर आहे, पण सध्या तो काम करत नाही. काही वर्षापूर्वी तो स्वतःचं बीडमध्ये एक रुग्णालय चालवायचा, पण नंतर तो ऊसतोड मुकादम म्हणून काम करायला लागला. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांच्यासोबत तो मुकादम म्हणून काम करायचा. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर हे तिघे आरोपी ज्या लोकांच्या संपर्कात होते पोलिसांनी त्यांना टार्गेट केलं. या आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार होती. आरोपींच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करून आणि ज्या लोकांशी त्यांनी संपर्क केला त्यांच्यावर लक्ष ठेवलं गेलं होतं. तिन्ही आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद ठेवले होते, नवीन सिम घेतलं होतं, पण त्यांची माहिती मिळून दोन आरोपींना अटक केली गेली, तर एक आरोपी अद्यापही फरार आहे. krishna andhale असं या फरार आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी फक्त डॉक्टर असणाऱ्या संभाजी वायबसेलाच नाही तर त्याची पत्नी आणि आणखी एकाला अटक केली. तिघांची पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यातूनच मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांचा ठाव ठिकाणा समजला आणि याच चौकशीत या आरोपींना आर्थिक रसद पुरवल्याचंही स्पष्ट झालं. पण या माहितीमुळे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक केली गेली. पवनचक्की मारहाण प्रकरण झालं तेव्हा मारहाण प्रकरणात घुले हा आघाडीवर होता. santosh deshmukh यांच्या अपहरणासाठी वापरण्यात आलेली काळी स्कॉर्पिओ याचीच होती. यांच्या फोनमधून santosh deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओही सापडला होता. घुले हा सराईत गुन्हेगार आहे. लहान मोठ्या चोऱ्या करणं, दहशत पसरवणं हेच सुदर्शन घुलेचं मुख्य काम होतं. पण नंतर तो राजकीय नेत्यांसाठी कामं करायला लागला आणि मग मोठा भाई बनला. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा खास समजला जातो. यामुळे त्याच्याकडून या प्रकरणाचे अनेक धागेदोरे उघडकीस येतील असा पोलिसांचा अंदाज होता. यामुळे त्याला अटक करणं पोलिसांसाठी महत्त्वाचं होतं. या प्रकरणी आता फक्त एका आरोपीची अटक बाकी आहे. विशेष म्हणजे हे सर्व आरोपी पुण्यातून ताब्यात घेतलेत.
पुण्यातच हे आरोपी का सापडतात? विद्येचं माहेरघर हे आता गुन्हेगारांचं माहेरघर होतंय का, असा प्रश्नही विचारला जाऊ लागलाय. फक्त ही केसच नाही तर बीड जिल्ह्यातील अनेक कट कारस्थानं आणि खंडणी प्रकरणी गुंतलेले आरोपी हे गुन्हेगार पुण्यातच आश्रय घेत असल्याचं दिसून आले. त्यामुळे बीडचं पुणे कनेक्शन काय हा मुद्दा आता चर्चेत आलाय. अटकेनंतर आता या आरोपींना केज न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना किती दिवसाची कोठडी मिळते हे पाहावं लागणार आहे. तसंच वाय भसेवर काही कारवाई होणार का हे पाहणंही महत्त्वाचं आहे, कारण डॉक्टर वाय भसे हा अजून या प्रकरणातील मुख्य आरोपी नाहीये, पण तरीही पोलीस काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. या प्रकरणी आता काही मोठे खुलासे आणि राजकीय लागेबांधे देखील उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची माहिती आपण घेतच राहू. सध्या या अटकेवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.